सध्याचं वातावरण बघितलं तर वंचित बहुजन आघाडीचं पारडं जड आहे.
हं.
कारण ह्याला एक कारण सांगतो तर ते आमच्या गावातनं वंचितचा जनरल जागेवर उमेदवार निवडून आणलेला आहे आम्ही.
हं.
काय करायचं आहे आता बघताय तुम्ही, बघताय स- सत्ता कशी चालू आहे, सगळं त्यांचं, सगळं कारस्थान त्यांचंच आहे.
हं. हं, हं.
हुकुमशाही येणार आहे, हुकुमशाही.
हं.
आणि
चालेल.
वंचित वंचित बाळासाहेब जो उमेदवार दोन ना, त्या बाळासाहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला इथं सांगायची सुद्धा गरज नाही मला मतदान द्या म्हणून.
समोर. हं. हं. हं, हं.
एवढं वातावरण इथं वंचितचं आहे.
हं, हं.
गेल्या ग्रामपंचायतपासून वंचितच झालेला आहे आणि वंचितच आहे आणि वंचितच राहणार नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तुम्ही बघा ना रोड, काय रोड हे पावसाळ्यात जायत नाही, रस्त्याचा विकास नाही, लाईटी लावल्या त्या आमदार साहेबांनी पण त्याला लाईट नाही.
हं. हं, हं. हं, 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 हं.
ती बघा वर दिसते, त्याला लाईट नाही. आता झाले नाही संध्याकाळ सहा वाजून गेलेत,
असं किती वाजले संध्याकाळचे? सहा का साडेसहा सहा किती वाजले बघा?
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, लाईटीच नाही.
सहा वाजून तीस मिनिटं होत आलेत, म्हणजे एकोणतीस मिनिटं झालेत तरी लाईट अजून सात वाजता.
हा, लाईटी नाहीत. आणि इथं गावातल्या सुद्धा लाईटी दिवस लाईटी त्यांचा टायमिंग नसताना घालवतात.
हं. हं.
ह्याच्याबद्दल कोणीही दखल घेत नाही. कुणा वंचित हा गरिबाचा पक्ष आहे, त्यामुळं गरीब हा गरिबाला मदत करत असतो.
हं. हं.
इथं तर फक्त वंचित बहुजन आघाडीचा हवा आहे.
हं.
कारण कसं आहे माहित आहे, आतापर्यंत भाजपला आपण निवडून दिलं, सगळं हे केलं, पण आतापर्यंत भाजपनं काय विकास केला नाही, काय नाही काय नाही.
हं, हं. हं.
फक्त लाडक्या बहिणीला एक दीड हजाराचा आमिष दावून समाज कल्याणाचा पैसा वळवून सगळं याड लावण्याचा प्रयत्न केला आतापर्यंत भाजप.
हं. हं. होय.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार अ, ब- आपले शिवशरणताई, प्रतिभा शिवशरणताई यांनाच मतदान करणार आहे.
हं. हं. हं.
वंचित बहुजन आघाडी आहे ना, वातावरण काय नाही.
वंचित बहुजन का बरं?
आतापर्यंत आपण भाजपला निवडून दिले, विकास बघायला भेटला नाही.
बर.
इथं आमचा आता रस्ता बघा, इथं लक्ष्मीला बघतो ना, कुठं रस्ता चालला डबकं सगळ्यांनी खडे सगळं, लहान लेकरं शाळेला जातात ह्या पाण्यात ना, घाण पाण्यात हा सगळं रस्ता डबकन खड्यान पाणी सडते, नळाच्या पाण्याला असं गटर हा गटारी साम्राज्य झाले इथं, तुम्ही आता बघू शकताय.
भेटला नाही काय? होय, चांगला आहे की एक नंबर. अहो रस्ता. होय. बरं, वातावरण काय आहे चर्चा?
चर्चा काय वंचित बहुजन आघाडीला आम्ही देणार निवडून.
कोण उमेदवार आहे?
बाळासाहेब आंबेडकर.
होय.
हम्म.
बर, बाळासाहेब आंबेडकर.
पण येणारा उमेदवार जे ज्याला दलित वस्तीत जाणीव असेल किंवा इतर मागासवर्गीय जर जाणीव असेल तर आतापर्यंत हो आतापर्यंत तुम्ही एवढे खेडेपाडे बघत असाल, हा तर जवळजवळ ह्याच्यात नव्वद टक्के तर मागासवर्गीय वस्तीत तुम्हाला अशी दुरावस्था दिसणार.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. गोरगरिबांचं. हम्म. सर सर्वसामान्यांचे प्रश्न. हम्म. हम्म. होय.
आता इथं कसं होतंय, पाणी साठणार, मच्छर होणार, आम्हाला कुठल्या गोष्टींना त्रास होणार किंवा मच्छरचा हे ते आरोग्याचा प्रश्न, आणि ह्याला आम्ही सामोरं जातोय.
हम्म. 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 आरोग्याचे प्रश्न. हम्म. हम्म, सांग बरोबर.
पिढ्या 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 आमचा संघर्ष हा चालूच आहे.
चा चालूच. हां.
आंध्र व्यवस्थित दिवा कोण लावला माहिती आहे का?
हां.
जी निस्वार्थी स्वाभिमानी मतदार आहे तोच लावणार.
हम्म. हम्म.
कारण एखादा व्यक्ती जर उमेदवार उभा राहिला तो कुठल्या जाती धर्माचा कुठल्या पक्षाचा काही देणं घेणं नाही.
हम्म. हम्म.
त्याला जर पूर्ण समाजाची जाणीव असणार माणूस त्याच व्यक्तीला एक जागरूक
हम्म. कोणा कोण आहे जाणीव, कोणाला जाणीव आहे? हम्म.
कुठलाही उमेदवार असू द्या, मला वैयक्तिक त्याचं नाव घेता घ्यायचं नाही किंवा काय नाही.
हा बर बर बर. नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या आपण पाहतो या ठिकाणी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, निवडणुकीचा बिगुल वाजलाय, या ठिकाणी रणसंग्राम रंगलाय. या अनुषंगानं आज आपण पाहतोय की एकवीस तारखेला अर्ज दाखल सर्वांनी केलेला आहे, त्यानंतर अर्ज छाननी झाली. या ठिकाणी जे उमेदवार आहेत ते सत्तावीस तारखेला अर्ज माघार घेणार आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं चित्र स्पष्ट होणार आहे. अशा पद्धतीने जरी असलं तरी आपण सध्या त्या अनुषंगानं या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी गटामध्ये आहोत, लक्ष्मी दहिवडी गावामध्ये आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी माझ्या मागं महालक्ष्मी मंदिर आहे, श्री महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी सध्या आपण उभे आहोत. या ठिकाणी आपण आलोय की या ठिकाणी स्पेशल ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी काय वातावरण आहे, काय चर्चा आहे, कोण उमेदवार आहेत, कोणत्या उमेदवाराचं पारडं जड आहे किंवा कोणत्या गटाचं या ठिकाणी वर्चस्व आहे ते जाणून घेण्यासाठी आलो आणि येथील मतदाराशी संवाद साधणार आहोत. काय वातावरण आहे, एकंदरीत चित्र काय, इथल्या समस्या सुटल्यात का नागरिकांच्या, काय समस्या आहेत, कशा पद्धतीने आहे आणि काय होणार आहे, काय चित्र असणार आहे ते जाणून घेऊया. प्रत्यक्ष संवाद साधूया नागरिकांशी, मतदारांशी. चला तर या ठिकाणी आपण मावशी आहेत. मावशी, काय चाललंय, काय विकायला आलाय महालक्ष्मीचं कुंकू हळद? काय म्हणताय, या ठिकाणी निवडणुका लागले त्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, काय वातावरण आहे?
<laughs> आता हे मला काय कळतंय हो बाया.
होय, निवडणुका लागलेत माहिती आहे का?
हा, लागले ती.
लागलेत का? बर बर. कोण कोण आहे, काय उमेदवार उभारलेत काय माहिती आहे का?
काय नाही बाई, आता आम्हाला तर काय माहिती.
माहित नाही का? बर, ती करुणा शिवशरण उभारले, ती प्रतिभा शिवशरण आहे माहिती आहे का? राखीव गट आहे मतदार तुमचा,
हा.
नाव तर ऐकून आहेत का?
कुठलं आम्ही आता घरात गेलो म्हणजे इकडं आता इथं येळभर बसतोय सकाळपारी जातो घर.
होय, हा. वंचित आहे का पारडं जड इकडं?
हा हाय की.
का भाजप आहे? वंचित का भाजप?
आता काय आपल्याला काय माहिती ती.
होय, बर बर.
हा. आता ते आमच्यात
आम्हाला काय माहिती मध्ये. दादा या की बोला, काय म्हणताय, लाजू नका हो. या त्याबरोबर जाऊया.
आता आम्हाला तर काय माहिती.
तर या ठिकाणी पाहू शकता आपण या पद्धतीनं ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आलेला काही या ठिकाणी कामगार दिसतात, त्यांचे संवाद साधूया जाऊया. प्रत्यक्ष आपण मतदाराशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, काय वातावरण आहे त्या अनुषंगाने रिपोर्ट करण्याचा प्रयत्न करतोय. दर्शको, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन आपले सर्वात आधी मिळणार आहेत. बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण सर्वात आधी आपल्याला अपडेट्स मिळतील. आणि जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. मामा या ठिकाणी आहेत तुम्हाला. मामा नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार. बरं, वसंत कृष्णा सोनवले.
सोनवले. बर, सोनवले ते. अहो इकडे जिल्हा परिषद निवडणूक लागले माहिती आहे का?
हं. माहीत पडले की.
माहित पडलंय. पंचायत समिती कधी आहे मतदान?
हो हो.
मतदान कधी आहे माहीत, म्हणून आज जाहीर जा होणार होतं काय?
झालंय, सत्तावीस तारखेला हे होणार आहे, अर्ज अं, माघार घेणार आहे, ते चित्र स्पष्ट होणार आहे.
हां हां पाच तारखेला क करतोय.
आणि पाच तारखेला मतदान आहे. हा, पाच तारखेला मतदान आहे. काय सांगाल, काय चर्चा इथं, वातावरण काय आहे? उमेद
इथं बहुजन समाज पार्टीच आहे बघा.
बहुजन समाज पार्टी कुठले, वंचित काय?
हां, वंचित.
वंचित.
हां,
बर बर, का हो वंचित का बर?
आम्हाला तेच पक्ष आवडतोय.
होय.
डॉक्टर बाबासाहेबाच्या आंबेडकरांच्या तत्वावर आम्ही चालणारे माणसं.
हम्म. कोण आहे तो उमेदवार काय वंचितचं?
आम्हाला ते काय माहीत नाही मला, अजून जाहीर झालेलं कळत नाही.
होय. प्रतिभा शिवशरण काय तर आहे, ते अर्ज भरलाय.
मग त्यांनाच देणार मग.
आहे का ओळखीची प्रतिभा शिवशरण?
अजून काय आल्याच नाही तर इकडचं भेटायला तर काय सांग.
आले नाहीत काय?
हां, देणार.
बर बर, पण वंचितला देणार आहे काय? ते म्हणते ते उमेदवार काय भेटायला आले नाही, ते पुन्हा वंचित म्हणतायत. बघूया, आपण मगाच म्हणलं त्या वंचित सुद्धा पाडत या ठिकाणी उमेदवारी दिले. मामा नमस्ते. काय कुठे निघालाय?
गावात काय तर मंडईला.
मंडळी निघालाय का? बर, निवडणुका लागल्या त्या, काय चर्चा काय गावात?
गावात अजून काय कोण उभं राहिलेलंच कळत नाही.
हा, वंचित बहुजन आघाडीचं काय उमेदवार आहेत का, का भाजपचा आहे काय नेमकं?
काय आता आपलं असलं म्हणल्यावर डोळे झाकून द्यावं लागेल
कोणाला?
आपल्या वंचित आघाडीला.
वंचित आघाडीला का हो वंचित आघाडी काय?
हा,
वंचित आघाडीकडून कोण आहे उमेदवार?
का माहितीच मग सांगतोय काय.
होय, प्रतिभा शिवशरण उमेदवार आहे ती. होय.
हा
हा, काय प्रतिभा शिवशरण आहेत का उमेदवार? अर्ज दाखल केलाय भाजपकडून, ते करुणा शिवशरण आहे ती. काय नेमकं काय चर्चा आहे कोणाची?
अजून माहिती नाही तर मी आता आलोय तर काय का.
होय, बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. आम्ही आम्ही आता आले पण वंचित मग सांगितले तिने, मामा सांगितलं, तुम्ही बोललाय मग. दादा काय काय काम चालू आहे तुमचं? तुम्ही थोडं त्रास देतो बरं का. काय सांगाल, काम करायलाय कशा करायलाय काय?
आम्ही वंचित आघाडीलाच ह्यांना मतदान करणार आहे.
वंचित आघाडी का हो, काय वंचित काय
हम्म. ते आमची माणसं आहेत हो.
तुमची माणसं आहेत काय?
हम्म.
बर, काय काम करतील विकास काय या गावात विकास?
करते ते विकास करते ते, म्हणून तर करायचं त्यांना.
होय, बर बर, काय तुमच्या गावात काय समस्या आहे का?
हम्म. मग हाय
गटात काय काय समस्या आहेत?
आता एवढं काय आपल्याला माहित नाही कामाला आल्यामुळं.
हा हा हा, काम करायला ते कष्ट करायला ते.
हम्म. हम्म.
उमेदवार कोण आहे काय?
तर ते आणखीन काय कळालं नाही आपल्याला.
हा, पण वंचितचं पाठीमाग राहणार काय?
हम्म.
प्रतिभा शिवशरण हे वंचितकडून उभारले ती आणि भाजपकडून करुणा शिवशरण आहे ती, इतर काय आहे ती, शिवसेनेचे देखील उमेदवार आहे ती, गणातून बा बा बाबासाहेब लांडे आहे ती.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीनं आहे वातावरण. काय मग नेमकं काय गटात कोणाची चर्चा आहे?
बरं. नाही आणखीन चर्चा काय चालू नाही आणखी.
हा, चालू नाही, बाकीच कोणाची नाही, वंचितला करणार आहे.
हम्म. नाही.
बर दादा, काय तुम्ही काय सांगाल?
आपल्याला नाही हो त्यातलं एवढं हे नाही.
बोला, काय म्हणताय? काम काम कसं चालू आहे?
मला काम नाही अडाणी माणसं आहे हो.
काम कसं चालू आहे? काम कसं चालू आहे?
काम चांगलं आहे चालू आमचं आमचं. आम्हाला ते कळत नाही मला.
होय, कष्ट करताय जाम.
नाही कष्ट आहे की पण मला नाही बोलायचं.
होय, आम्हाला नाही बोलायचं म्हणते ते.
चला. कुठलं?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. कुठं राहताय?
महाजन मळ्यात.
महादमाळ्यात. बर बर. निवडणुका लागल्या ते पंचायत समिती जिल्हा परिषद, काय सांगाल?
काय सांगायचं?
मतदान कधी आहे माहिती आहे का?
नाही आम्हाला माहित अजून नाही.
पाच तारखेला मतदान आहे.
बर.
काय वातावरण आहे, कोण आहे इथं? शिवसेना, भाजप, वंचित देखील उमेदवार दिले, काय सांगाल?
काय आता आम्ही हाय रानटी माणसं, आम्हाला काय त्यातलं कळत नाही.
बर बर.
सकाळी आठला आलेलो, आता निघालोय घरला.
होय बर. मतदान तर करणार आहे.
करणार की.
काय काय चर्चा कोणाची इथं?
काय अजून आम्हाला मळ्यातच नाही, गावातच कसलं नसतोय, दारालाच तेवढा आठवड्यात नाही एकदा.
होय बर बर बर.
हा.
या ठिकाणी वंचित कडून प्रतिभा शिवशरण आहेत, भाजपकडून करुणा शिवशरण आहेत, माहिती आहे का?
काय असेल त्याला द्यायचं आणि मोकळं व्हायचं.
उमेदवार आहेत ते.
हा.
उमेदवार तर ओळखीचे आहेत का?
होय, आता कुणाला द्यायचं? आमच्या मळ्यातला आम्हाला एकच माहित आहे तेवढा.
कोण?
हा, आज हनुमान क्षीरसागर तेवढा आमच्या ओळखीचा आहे, ते आमच्या शेजारला आम्ही प्रत्येक वेळेला मत त्यालाच देऊन मोकळं होत होतो.
हो होय.
हा, काय आता कोण आहे, कोण उभं राहिले ते देखून आम्हाला माहित नाही बघा.
आता आहेत का उमेदवार ते खरं?
हा.
हा, प्रतिभा शिवशरण वंचित कडून आहे, भाजपकडून करुणा शिवशरण आहे.
हा, मग आता
हे उमेद उमेदवार आहेत आता. यात कोण आहे ओळखीचं, कोण आहे जास्त?
जास्त ओळखीच आमच्याकडे <laughs> कामाचं नव, आम्ही लयशी नसतो.
कामाचं कोण वाटतंय? हं.
आम्हाला पोरांनी आमच्या सांगितलं का नाही अमक्याला मत दे, आम्ही देऊन मोकळं होतोय बघा.
हं. हा बरं. पोरा हा
असं न सगळी माहिती घ्या. मग मळ्यात तशीच बाया सकाळपारी संध्याकाळी गावते ते दोन चार.
मावशी thank you, धन्यवाद. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी गटातून ग्राउंड रिपोर्ट करतो स्पेशल जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं. तर या ठिकाणी सध्या आपण पाहतोय नागरिकांशी संवाद साधतोय मतदाराशी, तर इतर काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्याच देखील संवाद साधूया. काय वातावरण आहे, काय चर्चा आहे? मामा नमस्ते.
हा बोला. नमस्ते, जय भीम.
जय भीम.
मी लाला रंगनाथ सोनवणे, लक्ष्मीदेवी विजय पुजारी.
हा
सध्याचं वातावरण बघितलं तर वंचित बहुजन आघाडीचं पारडं जड आहे.
हा
कारण ह्याला एक कारण सांगतो तर ते आमच्या गावातनं वंचितचा जनरल जागेवर उमेदवार निवडून आणलेला आहे आम्ही.
हा
काय जनरल जागेवर आम्ही उ- उमेदवार निवडून आणलाय, वंचित आणलाय, वंचित नावानं आणलेला आहे पक्षानं.
बर, वंचित ना. हा कोण आहे उमेदवार?
हा अं, पुष्प भीमराव सोनवले.
कोण आहे? होय बर.
हा आणि हा आणि एक बिनविरोध काढला उमेदवार.
एक बिनविरोध काढलाय, भारी की मग, चांगला आहे.
हा हा वातावरण तसं केलंय आम्ही.
या ठिकाणी वंचित कडून कोण उमेदवार आहेत काय?
हा प्रतिभा
हा होय, प्रतिभा शिवशरण आहेत.
शिवशरण. हा आणि उमेदवार आमची काय गाठी कर हा इतकं करुणा शिवशरण ती भेटले ना, त्याची काय अडचण नाही, भेटले.
बर. अहो भाजपची पण आहे की करुणा शिवशरण ते? हा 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 बर.
हा हो, त्याला पर्याय नाही.
पण वंचितलाच करणार आहे, पर्याय नाही का हो का?
हम्म. काय करायचं आहे आता बघताय तुम्ही, बघताय स- सत्ता कशी चालू आहे, सगळं त्यांचं, सगळं कारस्थान त्यांचंच आहे.
हम्म हम्म हम्म
हुकुमशाही येणार आहे, हुकुमशाही.
हम्म
आणि पाच वर्ष इलेक्शन करतात, पुढल्या पाच वर्ष इलेक्शन सुद्धा करणार नाही ते.
होय
हुकुमशाही राज- राजपटी राज- तर का कशी म्हणते तशी होणार आता.
बर बर.
हा
मला हे पण समजले या ठिकाणी आलं लक्ष्मी परिसरात स्वच्छता नाही आहे, रस्ते नाही आहेत, काय खरं आहे का?
काय नाही, काय स्वच्छता बी नाही आणि प्रगती बी नाही भीमनगरची, काहीच प्रगती नाही, स्वच्छताच नाही हो, विकास सगळ्या स्टाईल पण लक्ष लागलं घरात सगळ्याच्या लावले त्या, एवढी प्रगती केलेली आहे आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी, काय सांगायचं.
लय विकास केलाय म्हणते ते. होय हा हा काय एकंदरीत दहिवडी गटात काय चर्चा आहे?
दहिवडी गटात किनी कोणी किती जरी पडले तरी काय आम्हाला फरक पडू शकत नाही.
हा हा
आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही बहुजन वंचित आघाडीच करणार.
वंचित बहुजन आघाडीच मामाने अशा पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच करणार सांगितलंय.
हा.
मावशी, आजीबाई नाही, राहू दे राहू दे. येतंय का नाही ऐकू?
ऐकू येत नाही.
ऐकू बी येत नाही म्हणते आजीबाई. या मावशी, या इकडं.
काय सुद्धा काळजी करू नका तुम्ही, बहुजन समाज पार्टी.
नमस्ते दादा, काय सांगाल, काय वातावरण आहे?
हा, वातावरण तर आपल्या महाराष्ट्रातलं सगळं नाही वंचित बहुजन प्रकाश आंबेडकर.
कोणाचं आहे? आणि गावात? गावात काय?
गावात बी तसं तर मी जर आला तरी सुद्धा गावात सुद्धा फिरल.
हा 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 होय, गावात सुद्धा मग फिरेल का वातावरण?
हा हा वातावरण
कारण मा- मामाने सांगितलं की या ठिकाणी ब- बिनविरोध आणि वंचित ग्रामपंचायत सदस्य, खरं आहे का?
आवश्यक केले तसं तर
निवडून आले, खरं आहे का?
निवडूनच आणले.
आणले का खरं?
हो, आणले निवडून.
समोर या. खरं आहे का मामाने सांगितलं ते?
होय, खरंय.
मग वंचित लागेल का बाळा इकडं?
हो, लागतंय. लाग हो, लागतंय.
प्रतिभा शिवशरण, मग करुणा शिवशरण आहे की राव, ती पण ताकदीची आहे त्या.
ते काय नाही.
नाही का?
नाही नाही.
नाही म्हणजे त्या त्यांचं नाही. तर या ठिकाणी आपले ना अध्यक्ष आम्ही अ, ऐका, या ठिकाणी आपण पदाधिकारी आहेत वंचितचे भेटले आपल्या योगायोगानं पाहू शकता.
आता काय घेतली की आता?
या ठिकाणी वंचितचे तुम्ही अ, या ठिकाणी शाखा अध्यक्ष आहात.
हा हो, महेंद्र दिगंबर ससाने.
हा, नाव सांगा आपलं. बर, तर हे शाखा अध्यक्ष आहेत, वंचित पदाधिकारी आहेत, त्यांचे संवाद साधूया. काय वातावरण सगळं आम्ही मग असं सांगायला संवाद काय ओळखीचे नाही म्हणतात, पण काय जण म्हणतात वंचितच या ठिकाणी चालेल.
वंचित वंचित बाळासाहेब जो उमेदवार दोल ना, त्या बाळासाहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला इथं सांगायची सुद्धा गरज नाही मला मतदान द्या म्हणून.
समोर. हम्म हम्म हम्म
एवढं वातावरण इथं वंचितचं आहे.
हम्म हम्म
आणि ही पूर्ण भीमनगर एरिया आहे आपला, जेवढा मागासवर्गीय आहे हा पूर्ण गेल्या ग्रामपंचायतपासून वंचितच झालेला आहे आणि वंचितच आहे आणि वंचितच राहणार.
बर बर हा हम्म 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 काय एकंदरीत विकास झालाय का या गटातला, काय सांग?
काहीच नाही, तुम्ही बघा ना रोड, काय रोड हे पावसाळ्यात जायत नाही, रस्त्याचा विकास नाही, लाईटी लावल्या त्या आमदार साहेबांनी पण त्याला लाईट नाही.
हम्म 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 हम्म
ती बघा वर दिसते, त्याला लाईट नाही. आता झाले नाही संध्याकाळ सहा वाजून गेलेत,
किती वाजले संध्याकाळचे? सहा का साडेसहा किती वाजले बघा?
संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, लाईटीच नाही.
सहा वाजून तीस मिनिट होत आले, म्हणजे एकोणतीस मिनिट झाले तरी लाईट अजून सात वाजता.
हा, लाईटी नाहीत. आणि इथं गावातल्या सुद्धा लाईटी दिवस लाईटी त्यांचा टायमिंग नसताना घालवतात.
हम्म हा
ह्याच्याबद्दल कोणीही दखल घेत नाही, कुणाकडे तक्रार केली काय आम्हाला विचारत सुद्धा नाहीत.
हा हम्म
आपण जो उमेदवार नाही,
अहो, भाजपने लय विकास केलाय, उमेदवार करुणा शिवसेना नाही त्यांना मतदान करा म्हणून सांगायला ते.
आता हे विकास दिसायला आहे ना आमच्या गावातला.
होय,
हा बघा इथं कचरा, ग्रामपंचायतचा काय विकास आहे तो बघा, कचरा ते दाखवा जरा, तिकडे दाखवा, मी हात करतो.
बर, होय. अहो, भाजपचं लय पडझड आहे.
तो बघा कचरा, तो कचरा बघा.
हं हं
हा विकास आहे काय भाजपचा?
हं
कसा म्हणा विकास आहे?
होय, भाजपने लय विकास केले म्हणजे राव, असं कसं सांगायला?
त्यांच्या घरचा केला असेल, त्यांच्या घरचा विकास केला असेल.
पारडं लय जड आहे त्यांचं, पारडं लय जड आहे त्यांचं.
आता त्यांच्याकडे पैसा आहे, मग पारग पारद जड असणार.
हा हा होय, मग वंचित कसं चालणार हो त्यांच्या पुढं?
हा, वंचित हा गरिबाचा पक्ष आहे, त्यामुळं गरीब हा गरिबाला मदत करत असतो.
हम्म हम्म करतील का?
करणार शंभर टक्के.
खरं?
हा,
बर, काय सांगाल मतदारांना, काय सांगाल तुम्ही?
मतदाराला माझं एवढंच हे आहे की आपण फक्त वंचित बहुजन आघाडी धरायची.
होय, कोणी असो.
कुणीही उमेदवार असो, उमेदवार आपला पाहुणा रावळा काय बघायचं नाही, फक्त बाबासाहेबाच्या नातून जो दिलाय त्यांनी आपल्याला मताचा मताचा अधिकार दिलाय, त्यांचा आपण ऋणी आहे.
हम्म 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 हम्म
मग हे कसं फेडायचं? ह्या तर मतदानातून तर फेड होईल ना.
खेडो या ठिकाणी अध्यक्षांनी संवाद साधला की या ठिकाणी मतदारांनी जो बाळासाहेब आंबेडकर जे उमेदवार देतील त्यांनाच आपण मतदान करून आपण ऋणी होऊ, त्यांच्या ऋणातून उतराय होण्याचा प्रयत्न करू अशा पद्धतीने सांगितलंय.
हा.
इतरही काही पदाधिकारी असतील या ठिकाणी वंचितचे माजी पदाधिकारी आहेत, त्यांचे संवाद साधूया. नमस्कार, काय सांगा तुमच्या गावात आलो या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी गटात काय वातावरण बघायला?
नमस्कार. लक्ष्मी लक्ष्मी
मगा जण बघतो तर काही जण म्हणतात ते माहित नाही, काही जण म्हणतात ते वंचित चालेल, बाळासाहेब काय देतील कुठं देतील त्यांना येड असू काय करू अशा पद्धतीने काय तुम्ही काय म्हणताय?
इथं तर फक्त वंचित बहुजन आघाडीचा हवा आहे.
हम्म
कारण कसं आहे माहित आहे, आतापर्यंत भाजपला आपण निवडून दिलं, सगळं हे केलं, पण आतापर्यंत भाजपनं काय विकास केला नाही, काय नाही काय नाही.
हम्म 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 हम्म
फक्त लाडक्या बहिणीला एक दीड हजाराचा आमिष दावून समाज कल्याणाचा पैसा वळवून सगळं याड लावण्याचा प्रयत्न केला आतापर्यंत भाजप.
हम्म होय, बर बर
हा, मग त्यामुळं आता इथं फक्त वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आपले शिवशरणताई, प्रतिभा शिवशरणताई यांनाच मतदान करणार आहे.
हम्म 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 काय त्यांची काय पार्श्वभूमी माहिती आहे, काय सांगाल तुम्ही?
पार्श्वभूमी फक्त हा शिकलेले आहेत, मग हा सुशिक्षित आहेत, हम्म असं आहे.
शिकलेलं आहेत काय? सुशिक्षित आहेत का? बर बर
हा, मग कसं असत
या की समोर मामा, काय तुम्ही माग माग जाताय, तुम्ही माहिती लय देताय काय काय होतं
ते त्यांचा नवरा झेडपी सदस्य होता, हा मिसेस सचिन शिवशरण, बरोबर आहे तेच.
त्यांचे? बर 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 नाही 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 ते दुसरे मामा.
ही कोण आहे? तीन शिवशरण उभा आहेत.
नाही नाही, हा शिवसेना वेगळे आहे ते.
हा, तीन शिवशरण उभा राहते, आपली प्रतिभाताई शिवशरण आहेत.
हा हा गफलत करू नका.
हा हा, त्यामुळं कसं आहे, त्यांचं शिक्षण आहे वगैरे, त्यांच्या भावाचं पण कार्य चांगलं आहे इथं.
हा हा, भाऊ चांगला आहे का?
हा, त्यांचे भाऊ काय मला नाव माहित नाही, काल गाठ पडलेत.
कोण आहेत भाऊ त्यांचे? हा बर, त्यांचं खूप चांगलं आहे.
हा, कसं हा हा मग त्यामुळं आपण इथं सगळी वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करणार आहे.
बर बर, वंचित बहुजन.
हम्म.
दादा या की जवळ या, लांब का चाललाय? या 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 आमच्या गावात आलो दादा, काय सांगाल, काय वातावरण आहे?
वंचित बहुजन आघाडी आहे ना, वातावरण काय नाही.
वंचित बहुजन का बरं?
आतापर्यंत आपण भाजपला निवडून दिले, विकास बघायला भेटला नाही.
बर, भेटला नाही काय?
इथं आमचा आता रस्ता बघा, इथं लक्ष्मीला बघतो ना, कुठं रस्ता चालाय, डबकं सगळे खडे सगळं, लहान लेकरं शाळेला जातात ह्या पाण्यात ना, घाण पाण्यात.
होय, चांगला आहे की एक नंबर. अहो रस्ता होय, म्हणजे स्वच्छता नाहीये.
हा, आता जत्रा मे मध्ये कधी रस्ता व्हायला दोन महिन्यात होणार आहे का?
आता मला सांगा, इथं आरोग्य समस्या मग या असतीलच की.
मग डास वगैरे आहे ते आता ह्यांना होणार आहे आजार, डेंग्यू वगैरे होणार डासामुळे.
हम्म. हम्म, हम्म.
हा, विकास काही नाही.
म्हणजे विकास झालाय असं झाला नाही.
पूर्ण लक्ष्मी म- मंदिरासमोर जाऊन बघा तुम्ही, सगळे रस्ते डबकन खड्यान पाणी साठते, नळाच्या पाण्याला असं गटार, हा, गटारी साम्राज्य झाले तर तुम्ही आता बघू शकताय.
हम्म. बरं, वातावरण काय आहे चर्चा?
चर्चा काय वंचित बहुजन आघाडीला आम्ही देणार निवडून, प्रतिभा शिवशरण.
कोण उमेदवार आहे? होय, येणार का?
हा, येणार फिक्स.
आणि तिकडे भाजपकडून करुणा शिवसेना आहेत की.
ते आम्हाला काय माहित नाही, आम्ही ते त्यांच्या लक्षात पण घेत नाही.
हा,
आपण आपला उमेदवार फक्त लक्षात बटन दाबायचं आणि निवडून आणायचं. हा, वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. मामा काय सांगाल हो?
आता काय ती आमचीच माणसं आहे कोण आहे ती?
होय, अहो सगळे असं म्हणलं कसं व्हायचं?
मग आमचीच आहे ती.
तिकडे पण द्यायला पाहिजे भाजपला.
तस तसा नाही आता ते आमचीच बावकी आहे साहेब.
भाजप काम करायलंय, लय काम करायलंय राव, भाजप काम करायलंय.
नाही नाही, हा ते आमचा पुतण्यात आहे की.
होय, बर बर.
हम्म, भावाचाच पोरगा आहे की. ते त्यांनी सांगेल ते आम्हीच करणार.
त्यांनी सांगाल तेच करणार.
हम्म.
ते त्यांनी कोणाला सांगते ते?
कोणला? बाळासाहेब आंबेडकर.
होय, बर.
हम्म.
बाळासाहेब आंबेडकर म्हणते ते. अशा पद्धतीने या नागरिकांच्या उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया आहेत. आपण सा- संवाद साधतोय. अ, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. या ठिकाणी अ, अध्यक्षांनी संवाद साधला, त्यांनी सांगितले या ठिकाणी काही विकास झाला नाही, मंदिर परिसरात अस्वच्छता आहे, त्या देखील आपण दाखवताना दाखवण्याचा प्रयत्न केला. काही नागरिक आहेत, काही युवा वर्ग आहेत, त्यांचे संवाद साधूया. चला, नागरिकांनी संवाद साधताना दादा भेटले आपल्याशी, दादांनी संवाद साधूया. दादा नमस्ते.
नमस्कार, बोला.
काय काय वातावरण आहे या ठिकाणी? जिल्हा परिषद निवडणूक लागल्या पंचायत समितीच्या, आता सध्या मतदारात संघात सगळं वातावरण वेगळं होतंय. काय चर्चा आहे तुमच्या मतदारसंघात, गटात, लक्ष्मी दहिवडी गटात?
कसं तसं जर अं, प्रामुख्याने विषय जर काढला तुम्ही तर विषय आमचा महत्वाचा कसा माहिती आहे का, दलित वस्तीचा विषय हा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि आम्हाला कुठल्या पक्षाचे देणं घेणं नाही.
हम्म.
आमचा आता तुम्ही स- सध्या बघताय या रस्त्याची काय अवस्था या, असला उन्हाळा पडल्यावर थंडी दिवस आहे तर इथं पाणी साठतं या, रस्ते दुरावस्था या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि ही कसं आहे माहिती आहे का,
हम्म.
शासन कुठला आहे किंवा उमेदवार कुठला आहे ह्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही किंवा कुठल्या पक्षाचा आहे, पण येणारा उमेदवार जे ज्याला दलित वस्तीत जाणीव असेल किंवा इतर मागासवर्गीय जर जाणीव असेल तर आतापर्यंत हो आतापर्यंत तुम्ही एवढे खेडेपाडे बघत असाल.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. गोरगरिबांचं. हम्म. सर सर्वसामान्यांचे प्रश्न.
हा, तर जवळजवळ ह्याच्यात नव्वद टक्के तर मागासवर्गीय वस्तीत तुम्हाला अशी दुरावस्था दिसणार.
हम्म. हम्म. होय.
आता इथं कसं होतंय, पाणी साठणार, मच्छर होणार, आम्हाला कुठल्या गोष्टींना त्रास होणार किंवा मच्छरचं हे ते आरोग्याचा प्रश्न, आणि ह्याला आम्ही सामोरं जातोय.
हम्म. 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 आरोग्याचे प्रश्न. हम्म. हम्म, सांग बरोबर.
पिढ्या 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 आमचा संघर्ष हा चालूच आहे.
चा- चालूच. हां.
पण दुसरी गोष्ट कसं माहितीये का, ह्याच्यावर कोणीही गोष्टी कोणताही व्यक्ती असं बोल हा ठीक आहे येतोय जातोय हात जोडतोय करतोय, हा ही मार्गी लाव ती लाव.
हम्म. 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 हम्म.
मग आतापर्यंत एवढं वर्ष झालं ह्या गोष्टी नुसता हात जोडून होत नाही ना.
हम्म. हा हा हम्म हम्म
बर, आमची मताची किंमत आहे ही त्यांनाही त्या गोष्टी जाणीव नाही.
हम्म हम्म असं उजेड आला दादा. हम्म
प्रश्न उजेडाचा किंवा हे नाही ते मला काय तेव्हा काय मला त्या गोष्टी किंवा हे नाही ते.
हम्म हम्म अंधार पण आहे हा, आताच प्रश्न झाला. हा हा
मी तुम्हाला आता योगा झाला, मी तिकडे घरी जात होतो, तुम्ही माझी बाईट घ्यायला लागलाय की
हा अंधेरी वस्तीत दिवा कोण लावल?
आंध्र व्यवस्थित दिवा कोण लावलं माहिती आहे का?
हा
जी निस्वार्थी स्वाभिमानी मतदार आहे तोच लावणार.
हा हा
कारण एखादा व्यक्ती जर उमेदवार उभा राहिला तो कुठल्या जाती धर्माचा कुठल्या पक्षाचा काही देणं घेणं नाही.
हम्म हम्म
त्याला जर पूर्ण समाजाची जाणीव असणार माणूस त्याच व्यक्तीला एक जागरूक
हम्म कोणा कोण आहे जाणीव, कोणाला जाणीव आहे? हम्म हा घ्यायचं बर बर एकंदरीत या ठिकाणी कोणाच पारडं जड आहे असं काय वाटतंय?
कुठलाही उमेदवार असू द्या, मला वैयक्तिक त्याचं नाव घेता घ्यायचं नाही किंवा काय नाही, पारड्यात संबंध नाही.
हा
तो आतापर्यंत जसं जन्मलाय तो सामाजिक चळवळ काय केली
हम्म या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत करुणा शिवशरण, या ठिकाणी त्यांना वंचित कडून प्रतिभा शिवशरण आहेत. काय कोणाच वाटतं काय?
कसा माहिती का, एक माझं वैयक्तिक व्यक्ती बोलतो मी, कोणाचं पारडं जड करायचं किंवा कोणाचं नाही, शी कसं असते ही मतदार हातात असते.
हम्म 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 हम्म
शी कुठल्या मतदारा हातात असते, जी स्वाभिमानी असेल,
हम्म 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 हम्म
ज्याला सामाजिक तळमळ असेल, असं ते त्या व्यक्तीला त्याची मत ही करेल.
हम्म हम्म हम्म
आणि ते व्यक्ती जर कुठल्या पक्षानुसार कसा आहे, त्याचं वैयक्तिक व्यक्तिमत्व कसं आहे ह्याच्यावर जास्त अवलंबून आहे ते.
ओके, बरोबर, ते अवलंबून असणार आहे. ओके, धन्यवाद.
हो.
अशा पद्धतीने सांगितले वैयक्तिक व्यक्तिमत्वावर अवलंबून असेल. दादा नमस्ते, काय म्हणते, काय नाव आपलं? बोलत नाही. ओके, पॉज करा.
आणि तुम्ही वाईट ही निम्म्यातलं खिडकीचा मी नर्वस झालो, माझं विचार अजून पुढे मांडायचं होतं.
हा बर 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 वाढणार आहे, मांडा की मांडा.
नाही नाही, डिलीट पुन्हा करा तुम्ही ते डिलीट पुन्हा माझा विषय जी पुन्हा मुद्दात करा.
नाही नाही ऐका, नाही नाही डिलेट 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 होत नसतो हा विषय.
नाही नाही करा की मला त्याच्यावर
तुम्ही असं थोडं हायपर झाल्यासारखं वाटलं म्हणून मी म्हणलं थोडं.
हायपर नाही.
हा बोला, मुद्दे छोटा बोला, छोटा, कारण कसं असतंय सगळ्यांना घ्यायचे.
हो, छोटाच मुद्दा बोलतो.
हा
आजपर्यंत आतापर्यंत एवढे उमेदवार आले, जेडीपीला उभा राहते ती, पंचायत समितीला उभा राहते ती, काय मत मागायची ती, आधार धडपड देते ती, मत झालं ती जागा विसरून जाते ती.
हम्म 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 होय,
ज्या ठिकाणी आपण मत मागायला जातो काय आधारात धडपड येते ती, मत मागायची, पण ती जागा विसरून जाते मतदान झाली की.
मुद्दा आहे. हा
पण ज्या टायमाला आपण ज्या ठिकाणी मत मागायला गेलो त्या जागेची त्यांना पर्वा नाही, जाणीव ठेवा, जाणीव नाही.
दिवसा विसरते ते. हम्म हम्म हम्म
मग हे असं आणि होता तेवढं तुम्ही आतापर्यंत अभ्यास करताय.
जाणीव ठेवा. हा
फक्त दलित समाज म्हणजे मागासवर्गीय समाज इथंच ह्या ठिकाणी अडचण येत्या, आणि ह्या अडचणीवर त्यांनी जर मात केली, ती कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे, इथनं पुढे अशी कुठलीच परिस्थिती येणार नाही.
हम्म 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 हम्म
त्यांनी कार्य करत राहत, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
बर, जे कारण त्यांच्या पाठीमागे आहे.
हो, त्यांनी.
कधीच हा कधीच सरणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, वाचनालय चालू करावं होतं, पशुवैद्यक आहे ते, पुन्हा दवाखाना माणसासाठी ही असावं, सुविधा असावं.
हम्म, हम्म. हम्म. सुविधा सुविधा हा.
जे इतर मुलं चारशे ते वाचण्याच्या जमीन तिथं आमचे त्यानिमित्त वाचण्याच्या ठिकाणी आमची चार माणसं मुलं येतील, त्यात वाचण्यामुळं एकमेकाचा आपसमध्ये प्रेमानं माहिती मिळेल.
हम्म. देवान माहिती देवा माहिती देवा गाणं हम्म.
आणि दुसरी गोष्ट कसं होतं, माहिती सुख दुःख तिथं बोलता येतं.
हम्म, हम्म. हा हा बरोबर विचार प्रगल्भ होतील.
या वाचण्याच्या निमित्तानं करून करून खाणारे करून खाणाऱ्या ठिकाणी जातील,
हम्म.
कॉलेज जाणारे मुलं कॉलेज ठिकाणी जातील, हायस्कूल जाणार हायस्कूल. पण ज्या टायमाला एखादा टाइम असतो वाचण्याचा, किंवा सात ते सात संध्याकाळी, त्या टायमाला एखादा समाज एका ठिकाणी येत असेल किंवा इतर समाज जरी एक एक एकाच असेल तर वाचण्याच्या निर्माण कमी कमी तेवढं तर सुख माणसाला बोलता येतंय, बाबा अशी अशी अडचण आहे.
हम्म. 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 हम्म.
आता किती वाजले अंदाज तुमच्या हिशोबाने?
सात वाजले.
सात वाजले. कमीत कमी सात वाजता तर दिवा लागला पाहिजे.
हा.
किंवा असाच दिवा आंधळी व्यवस्थित विमान लावला दिवा, अशा प्रत्येक माणसानं, प्रत्येक उमेदवारानं आमच्या समाजाला, म्हणजे दहिवडी मध्ये दहिवडी गावात नाही, पूर्ण जेवढं वार्ड आहे तेवढं हे ते अशा ठिकाणी प्रत्येक गोष्टी आणि नवीन पिढी जे शिकणार आहे त्यांना त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मार्गदर्शन तसे करावं होतं,
हा. हम्म. हा. हा. हम्म. हा. मिळालं पाहिजे,
मिळालं पाहिजे. कारण आता तुम्हाला मी मगाशी काय म्हटलं, ह्या ठिकाणी धडपड देतील पण उद्या त्या रस्त्याचा विसर त्यांना पडू नये.
हम्म. पडू नये. अशा पद्धतीने त्यांनी उत्स्फूर्त असं म्हणजे तीव्र प्रतिक्रिया दिल्या की या ठिकाणी जो बी मतदार येईल त्यांनी आम्ही निवडून दिल्यानंतर या ठिकाणी परत एकदा बघावं, या ठिकाणी काय अवस्था ते दुरुस्त करावं आणि आम्हाला न्याय द्यावा असं त्यांनी म्हणलं.
हो हो हा हा
तर अशा पद्धतीने आपण प्रतिक्रिया घेतोय. काही नागरिक सगळेच आपल्याला या ठिकाणी सापडत आहेत.
हो हो
दादा बोलणार नाहीत म्हणते दादा.
नाही नाही बोलणार ते मन मन जोपर्यंत रस्ता.
ओके, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हा आपण लक्ष्मी दहिवडीतील ग्राउंड रिपोर्ट आज तुर्तास तर या ठिकाणी थांबतोय दर्शको. त्यानंतर आपण वेळोवेळी अपडेट देणार आहोत. आता जरी वंचित बहुजन आघाडीच्या या ठिकाणी पारडं जड आहे हे चित्र दिसत असलं तर येत्या काळात काय असणार आहे ते देखील आपण अपडेट देणार आहोत. तरी पाहत राहा, अपडेट राहा AR news. धन्यवाद.